नमस्कार मंडळी, मी मंगेश मधुकर गोहोकार तुमचं सगळ्यांचं स्वागत करतो आपल्या लाडक्या कार्यक्रमात, ज्याचं नाव आहे गाव ते शिव. आजच्या या भागात आपण आलो आहोत श्री मल्हारगड देवस्थान दत्त मंदिर kavdasi इथे. चला तर मग तुम्हाला मंदिराची संपूर्ण माहिती आणि इथला परिसर यांच्याशी अवगत करून देतो. आज आपण जाणार आहोत कवडशी यात्रेला. श्री दत्त जयंतीनिमित्त भली मोठी यात्रा भरते. आता भरलं पेट्रोल, चला निघू. मधात खेडेगाव पडले, एक दोन फोटो काढावं म्हणलं. वणीपासून Punvat अठरा किलोमीटर अंतरावर आहे. Punvat हे गाव वणी चंद्रपूर हायवेवर आहे. कवडशी पुनवटवरून सहा किलोमीटर अंतरावर आहे. Punvat गावामधूनच कवडशी जाण्याचा मार्ग आहे. हे Punvat शिवार होय. आता आम्ही पोचलो कवडशीले. कवडशीले पोचल्या पोचल्या पार्किंगवाल्यानं तीस रुपयाची पावती फाडली आणि पावती हातात दिली. आत्ता काहीच गर्दी दिसत नाही, पण आम्ही जेव्हा निघलो ना इथून झाले, अरे बाप्पा बाप्पा, त्या गाड्या म्हणू नका, एवढी गर्दी होती. ऑनलाईन जागोजागी पार्किंगवाले पावत्या फाडत होते, पण चांगली होती म्हणा सुविधा. हे आहे कवडशी मंदिराचं मुख्य द्वार, पाहून घ्या किती मस्त आहे. हे आहे हनुमान मंदिर आणि येथील मूर्ती पाहण्यासारखी आहे. दुसऱ्या बाजूला आहे शिव मंदिर आणि या ठिकाणी पिण्याच्या पाण्याची व्यवस्था केलेली आहे. हे सभामंडप आणि या ठिकाणी कीर्तनाचा कार्यक्रम होणार आहे, त्यासाठी हे मंडप टाकलेलं आहे. समोर जगन्नाथ महाराज यांचं मंदिर आणि सभागृह आहे. हा आहे मल्हारगड जाण्याचा मार्ग.
तिकडे चाललं पाणी खाली जंगल आहे.
हम्म. आणि आज जागोजागी स्वयंपाक पाहायला मिळाले.
चिवडा घेते का म्हणा चिवडा, अय चिवडा घेताय का? पाणी नुसतं लवकर तो गिलास लपून ठेव.
हे आहे मल्हारगडचं गेट. शहात्तर पायऱ्या इथपर्यंत. इथून
पण असं आहे ना म्हणून.
हे आहे malhargad दत्त देवस्थान kavdasi. हे पुरातन मंदिर आणि ही भक्तांची गर्दी पाहून मन भारावून जाते. मंदिराच्या बाहेरच नंदी पाहायला मिळेल. या मंदिराची विशेषता म्हणजे दर्शन घेण्यासाठी वरून जावं लागते.
एक दोन तीन गाव आहे. ते Punvat असेल, तिकडलं कोणतं शेलू असेल ते. ते शिरपूर पण शिरपूर दिसतंय ते टेकाडावर मंदिर, कैलास शिखर. याच्यापेक्षा उंच ते शिखर आहे तिकडलं ना.
कोणता?
हे बघ, हे बघ, ते बघ.
तिथं मंदिर आहे का?
नाही मंदिर की नाही, पण जाते लोक.
जय श्री कृष्ण.
पण
ओम कृष्णाय वासुदेवाय हरये परमात्मने प्रणतः क्लेशनाशाय गोविंदाय नमो नमः. ब्रह्मांड नायक श्री गजानन महाराज. हे आहे श्री तपस्वी काशीनाथ बाबा. हे आहे कवडशीचे आराध्य दैवत श्री दत्त स्वामी. विदेही सद्गुरू जगन्नाथ महाराज.
मंदिरात जाण्यासाठी नाही का तुला माहिती आहे का? हे बघ, चिऱ्याचं जुनं मंदिर आहे. हे बघ.
हा आहे मंदिराचा आतील भाग. या ठिकाणी हनुमंतांचं मंदिर आहे.
हम्म. आहे का?
मंदिराचा परिसर पाहून मन भारावून गेलं. एक आठवण म्हणून फोटो काढले. वेळ निघून जाते हो, पण आठवण म्हणून फक्त फोटो उरते.
Jagannath Maharaj यांची दमणी. हे आहे मल्हारगडाच्या खाली असलेले जगन्नाथ महाराज यांचे मंदिर. महाराजांचे दर्शन घेतले आणि यात्रा फिरासाठी निघालो. या जत्रेमध्ये विविध चटपटे पदार्थ, लहान मुलांची खेळणी, कपड्यांची दुकानं, इतरही विविध दुकानं आपल्याला पाहायला मिळेल. कोणाच्या नावाची अंगठी बनवायची असेल तर बनवून घे ना.
टोकू टोकू बनवते बाय नाव.
फुलं मस्त आहे, पण त्यासाठी कोणी नाही ना.
हे झुले तही गिऱ्हाईक नाही वाटते. पार्ट वन पुष्पा the rise.
तुम्ही बल्लारशा.
आम्ही बल्लारशा.
ऊस कुठून आणता?
नाही, अकोला जिल्ह्यातून माल
अकोला जिल्ह्यात. आता तुम्ही गावोगावी फिरता, तर तुम्हाला हे जत्रा कशी वाटली कवडशीची?
जत्रेबद्दल म्हटलं तर आम्ही दरवर्षी येतो या जत्रेला.
हा हा हा.
आमचे गन्याचेच व्यवसाय.
हम्म. इथून आता चंद्रपूर जाल ना महाकाली जत्रा तिथली.
भूक लागली होती म्हणून घेतला कच्चा चिवडा, पण कच्च्या चिवड्या एवढी मजा कुठंच नाही, ते तुम्हालाही माहीत आहे. याच्यावर बसाची लहानपणापासूनची इच्छा अधुरी राहिली मित्रांनो. तुम्ही बसले का कधी याच्यावर?
हा, डेढ़ सौ देगा.
डेढ़ सौ रुपया देगा.
महाग झाला पण शंभरच म्हणायला पाहिजे होता.
कैसे कैसे लोग रहते हैं यार यहाँ पर.
आम्ही घराकडे आल्या ना गर्दी वाढाली. आता वाटे का थांबलो असतं तर बरं झालं असतं. गर्दी हो का काय आहे?
चांगली गर्दी नाही.
अशा प्रकारे आम्ही कवडशीची यात्रा एन्जॉय केली. तुम्ही पण आले का या यात्रेला? जर आले असाल तर कमेंटमध्ये नक्की सांगा. जर तुम्ही हे देवस्थान नसेल पाहिलं तर एकदा नक्की पहा, कारण हे मंदिर पाहण्यासारखं आहे. ज्यांच्यासोबत तुम्हाला हे मंदिराचं दर्शन घ्यायचं असेल त्यांना हा व्हिडिओ नक्की पाठवा. भेटूया लवकरच दुसऱ्या व्हिडिओमध्ये.